सहकारी साखर कारखान्यावर आज तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यामागचा हेतू आहे की 17 तारखेला आपली प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती दिली होती की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जो पहिला हप्ता जो दिलेला आहे, फर्स्ट इन्स्टॉलमेंट ज्याला म्हटलं जातं ते, त्याच्याबाबत काही आमच्या संचालकांमध्ये काही आग्रह होता आणि काही शेतकऱ्यांचासुद्धा आग्रह होता की हा जो पहिला जो उचल दिलेली आहे ती वाढवून जी जिल्ह्यामध्ये इतर सगळ्या सहकारी साखर कारखान्यांनी किंवा खाजगी कारखान्यांनी 2800 रुपयाचा दर दिलेला आहे त्या पद्धतीने दर द्यावा अशी सगळ्यांची मागणी होती. त्या दिवशी मी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं होतं की आमची संचालक मंडळाची मीटिंग 20 तारखेला आहे, त्या 20 तारखेच्या मीटिंगमध्ये आम्ही हा विषय चर्चेला घेऊ आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर जो काही निर्णय संचालक मंडळाचा होईल तो तुमच्यापुढे आम्ही सांगितलं जाईल. तर आज आमची संचालक मंडळाची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्वसाधारणपणे सर्व साधक बाधक चर्चा झाली. तसं ऊसाचं पेमेंट करण्यासाठी अडचण म्हणजे तुम्ही असं म्हणाल की 2630 रुपयाचा हप्ता त्यावेळेस दिला आणि त्याच वेळेस 2800 रुपयाचा हप्ता का नाही दिला, तर ऊसाच्या पेमेंटसाठी जी शॉर्टफॉल होता किंवा जी पूर्तता करायला पाहिजे होती ती पूर्तता तेवढे पैसे उपलब्ध नाही आहेत. परंतु हा सगळ्या लोकांनी 2800 रुपयाचा बाजारभाव दिल्यानंतर आम्ही संचालक मंडळात चर्चा केली आणि मी त्या दिवशी जे तुम्हाला सांगितलं होतं की याच्यासाठी आपल्याला शॉर्ट टर्म लोन उपलब्ध करून घ्यावा लागेल, कारण की आज भीमाशंकर कारखान्याकडे तेवढी पेमेंट करण्यासारखी तेवढी पैसे उपलब्धता नाही. त्यामुळे संचालक मंडळाने आज मान्यता दिलेली आहे की आजपर्यंत आम्ही त्या पद्धतीने शॉर्ट टर्म लोन याच्यासाठी घेतलेलं नव्हतं, परंतु नामदार वळसे पाटील साहेबांना कडं आम्ही सांगितलेलं आहे, ते अजितदादांशी बोलणार आहेत आणि PDCC बँकेतून आम्हाला शॉर्ट टर्म लोनची उपलब्धता करून देण्याच्या संदर्भातला विषय आम्ही चर्चेला घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आम्ही 2800 रुपये हा दर देण्याचं निश्चित केलेलं आहे. आता त्याच्यातली अजून एक दुसरी गोष्ट सांगतो. हा 2800 रुपयाचा दर देत असताना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांना आश्वासन देतोय की ऊसाचा गळीत हंगाम संपल्यानंतर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना एक महिन्याच्या आतमध्ये 3100 रुपयापर्यंतचा बाजारभाव देणार आहे आणि जर त्याच्यामध्ये अजून काही वाढ होऊ शकली, कारण की ऊसतोडीचा जो फरक असतो तो जो काही 10, 20, 30, 25 रुपये मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तो 3125 रुपयापर्यंत पण जाऊ शकतो. परंतु आम्ही 3100 रुपयाचा बाजारभाव हा तुमच्यामार्फत आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या दिवशी कारखाना बंद होईल त्याच्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये उरलेले 300 रुपयेसुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जे ऊस घालणारे शेतकरी आहेत त्यांना देत आहोत. दुसरी एक गोष्ट अशी होती की काही लोकांनी मी मागच्या वेळेसही सांगितलं की लोकप्रियतेसाठी किंवा कशासाठी जर लोक किंवा आमच्यातलेच काही संचालक जर आरोप करत असतील तर आज संचालक मंडळामध्ये आम्ही क्लिअर कट निर्णय घेतलेला आहे की ऊस तोडीचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये MD साहेब असतील किंवा आमचे ॲग्रिकल्चरचे जे ऑफिसर आहेत त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही त्या दोघांवर जबाबदारी दिलेली आहे स्पष्टपणे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 जून पर्यंतचा 265चा ऊस आणि 30 जूनपर्यंतचा 86032चा ऊस हा 28 जानेवारीपर्यंत सर्व नोंदीचा आपल्या भागातला ऊस तुटला पाहिजे अशी क्लिअर कट त्यांना सांगण्यात संचालक मंडळामध्ये आलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रोग्राम आहे तो हा ऊस संपल्याबरोबरच हा फक्त त्याच्यानंतर 20 जून साठीचा जो आहे 20 जूनपर्यंतचा 265 आणि 10 जुलैपर्यंतचा 86032 असा सगळं प्रोग्राम त्यांना त्याच्यानंतर राबवायला सांगण्यात आलेला आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शेतकऱ्याच्यावर अन्याय होणार नाही, कुणाचाही ऊस मागे पुढे राहणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलेलं आहे. उगाच काहीतरी शेतकऱ्यांमध्ये किंवा जनतेमध्ये कुणी अफवा पसरू नये किंवा कारखान्याला बदनाम करू नये हीच माझी सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे. अशा पद्धतीने भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा देशात एक नंबरचा कारखाना आहे. कारखान्याचं खूप चांगलं काम चाललेलं आहे. हे चाललेलं असताना कुणीही आपली स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी काहीतरी कारखान्याला बदनाम करू नये. कारखान्याचं काम आत्ता पूर्वी व्यवस्थित आणि उत्तम चाललेलं होतं आणि भविष्यकाळात सुद्धा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करणारे संचालक मंडळ आहोत. व्यवस्थित चालत. धन्यवाद.